Shree Swami Samarth मंडळी, लोक हसायचे, निंदा करायचे, आता सर्व काही तुमच्या हातात आहे. आता तुमचा नंबर आहे त्यांना दाखवून द्यायचा. आपल्या Shree Swami Samarth या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता जाणून घेऊयात कुंभ राशीचे वैशिष्ट्य. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचारसरणी असणारे, कल्पक, नवीन तंत्रज्ञान आणि विज्ञानाच्या दिशेने वाटचाल करणारे असतात. ते समाजात नेहमीच काहीतरी वेगळे करतात, म्हणून बऱ्याचदा इतर लोक त्यांच्याकडे संशयाने पाहतात किंवा त्यांची खिल्ली उडवतात. पण यावेळी ग्रह नक्षत्रांच्या प्रभावाने परिस्थिती तुमच्या बाजूने झुकत आहे. तुम्हाला ज्या गोष्टीसाठी नाकारले गेले त्याच गोष्टी आता तुमच्या यशाची कारणे ठरणार आहेत. मेहनतीला फळ मिळणार. आता तुमची वेळ आहे. तुमच्या प्रयत्नांचे, मेहनतीचे आणि जिद्दीचे आता चीज होणार आहे. जे कार्य गेल्या काही वर्षात अपूर्ण राहिले होते त्याला पूर्णत्व येईल. तसेच नवीन संधी मिळणार. नवीन नोकरी, व्यवसायात वाढ, नवीन गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे. संपत्तीचीही वाढ होईल. आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. लोक तुमचा सल्ला घेतील. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखले होते तेच आता तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. महत्त्वाचे निर्णय घ्या. हा काळ तुम्हाला मोठे निर्णय घेण्यासाठी अनुकूल आहे. पुढील तीन ते सहा महिने अत्यंत फायदेशीर ठरतील. ज्या संधी समोर येतील त्यांना स्वीकारा आणि संधीचा फायदा घ्या. वेळेचा योग्य वापर करा आणि घाईगडबडीतील निर्णय घेऊ नका. आपल्या कौशल्यांचा विकास करण्यावर भर द्या. निंदकांना उत्तर द्या, पण तुमच्या यशाने तुमच्या मागे कोण काय बोलते याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या मेहनतीने पुढे जाणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला कमी लेखणाऱ्या लोकांचे तोंड आपोआप बंद होईल. तुमच्या विरोधात बोलणाऱ्यांना उत्तर द्या, शब्दाने नाही तर तुमच्या कर्तृत्वाने. मोठ्या यशाच्या माध्यमातून तुमच्या मूल्यांची जाणीव करून द्या. तुम्ही किती महान आहात हे सांगण्याची गरज नाही, तुमचे यशच ते दाखवेल. लक्षात ठेवा, शांत राहा, मेहनत करत राहा. वेळ आल्यावर तुम्हीच सर्वात मोठे उत्तर द्याल. आर्थिक प्रगती, पैसा आणि प्रतिष्ठा दोन्हीही मिळणार. कुंभ राशीच्या लोकांना पैशाचा ओढा नसतो, पण आता तुम्हाला आर्थिक स्थैर्य लाभेल. व्यवसाय, नवीन व्यवसाय सुरू करण्याचा उत्तम काळ आहे. नोकरीत बढती मिळू शकते, नवीन संधी मिळू शकते. गुंतवणुकीत शेअर मार्केट, प्रॉपर्टी किंवा इतर गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे. उधारी आणि कर्ज, कर्जाची परतफेड होईल आणि आर्थिक चिंता कमी होईल. उपाय, ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो त्यावर लक्ष केंद्रित करा. आर्थिक नियोजन करा आणि फाजील खर्च टाळा. नवीन तंत्रज्ञान, डिजिटल इन्व्हेस्टमेंट यांचा लाभ घ्या. वैयक्तिक जीवन आणि नाती, तुमच्या बाजूने बदल, तुमच्या व्यक्तिगत नातेसंबंधामध्ये सुधारणा होईल. ज्यांनी तुम्हाला समजून घेतले नाही ते आता तुमच्या मूल्यांची जाणीव करतील.
प्रेम आणि विवाह. सिंगल लोकांसाठी नवीन संबंधांची संधी. प्रेम संबंध अधिक मजबूत होतील. कुटुंब आणि मित्र नातेवाईकांकडून पाठिंबा मिळेल. जुन्या वादांचा निकाल लागेल. नवीन मित्र जोडले जातील. समाजात तुमचा आदर वाढेल आणि नवे संपर्क प्रस्थापित होतील. लक्षात ठेवा, जुन्या गोष्टींना चिकटून राहू नका. नवीन सुरुवातीसाठी तयार राहा. कोणाचाही द्वेष बाळगू नका, कारण आता तुम्हाला यशाचा मार्ग दिसतोय. तुमची स्वतःची ओळख निर्माण करा. आता कोण थांबवू शकत नाही. कुंभ राशीचे लोक इतरांच्या तुलनेत अधिक बुद्धिमान आणि वेगळ्या विचारसरणीचे असतात. आता हा गुण तुमच्या प्रगतीसाठी उपयोगी पडणार आहे. स्वतःच्या मतावर अवलंबून राहू नका. लोक काय म्हणतात त्याचा विचार करून थांबू नका. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुम्ही यशस्वी होणार आहात. दुसऱ्यांच्या मतावर अवलंबून राहू नका. लोक काय म्हणतात त्याचा विचार करून थांबू नका. यशासाठी मानसिक तयारी ठेवा. तुमच्या मनात कोणताही न्यूनगंड ठेवू नका. नवीन गोष्टी शिकण्यास तयार राहा. सतत स्वतःला सुधारत राहा. या चुका करू नका. नकारात्मक लोकांकडे लक्ष देऊ नका. तसेच स्वतःच्या कल्पनांना दुर्लक्ष करू नका. मोठ्या निर्णयासाठी घाई करू नका. पुढील काळ कसा असेल ते कुंभ राशीच्या लोकांसाठी मी सांगते. तीन ते सहा महिन्यात मोठ्या बदलाची शक्यता आहे. तुम्हाला आयुष्यात सकारात्मक वळण मिळेल. आर्थिक प्रगती, उत्पन्न वाढेल आणि नवीन संधी येतील. करिअरमध्ये यश, नवीन संधी मिळतील. व्यावसायिकामध्ये वाढ होईल. नातेसंबंध सुधारतील. मित्र, कुटुंब आणि जोडीदार यांच्याशी अधिक चांगले संबंध प्रस्थापित होतील. अंतिम मंत्र: नशिबाच्या भरवशावर न राहता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण आता तुमचा नंबर आहे. आता तुमची वेळ आली आहे. ज्यांनी तुमच्यावर हसले, तुम्हाला नाकारले, कमी लेखले, त्यांना दाखवायची वेळ आली आहे की तुम्ही यशस्वी होऊ शकता. मेहनत करा, पण योग्य दिशेने. स्वतःवर विश्वास ठेवा. संधी मिळताच तिचा फायदा घ्या. तुमच्या यशानेच तुमच्या निंदकांना उत्तर द्या. वेळ बदलते, लोकांचे विचार बदलतात, पण ज्या गोष्टीसाठी लोकांनी हसले त्या गोष्टी कधीतरी तुमची ताकद बनतात. आता थांबायचं नाही, कारण तुमचा नंबर आलाय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shree Swami Samarth लिहा. Shri Swami Samarth.